दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजल्याचे ते दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजेदरम्यान मिरज शहरात विशेष कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या दरम्यान शास्त्री चौक परिसरात एक संशयित इसम मोटरसायकलवर फिरताना आढळून आला. त्यास पोलीस पथकानं ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याचं नाव हुजेब सलीम नदाफ, वयवर्ष सत्तावीस, धंदा मजुरी, राहणार शास्त्री चौक, मिरज असं समोर आले. त्याच्या ताब्यातील T V S Star M H दहा ए एफ अठ्ठेचाळीस तेहतीस या मोटरसायकलची पडताळणी केली असता सदर गाडी चोरीची असल्याचं निष्पन्न झाले. पुढील तपासादरम्यान त्याच्याकडून आणखी दोन हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. जप्त मुद्देमाल टी व्ही एस स्टार किंमत वीस हजार रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर किंमत वीस हजार रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर किंमत वीस हजार रुपये, एकूण किंमत साठ हजार रुपये. कारवाई करणारे अधिकारी अंमलदार पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस फौजदार Kadam, police head constable Gawali, police head constable Kaji, police constable Kengar, police constable Parit, police constable Naikode यांनी ही कारवाई केली. आरोपीस दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून तेहतीस मिनिटांनी अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मिरज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय अ, संदीप घुगे साहेब, पोलीस अधीक्षक सांगली व माननीय अ, अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि प्रणील गिल्डा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी व अ, आमचे अ, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी अ, कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे अ, आमचे मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथक, अ, अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक हे पेट्रोलिंग करत असताना शास्त्री चौक या ठिकाणी अ, एक इसम संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. त्यास त्याचं नाव विचारलं असता हुजेब सलीम नदाफ हा मिळून आला. त्यास अ, चौकशी केली असता त्याच्याकडे एक अ, मोटरसायकल मिळून आली. त्या संदर्भात अ, चौकशी केली असता सदरबाबत अ, मिरज शहर पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. तो रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्याच्याकडे अ, आणखी दोन हिरो होंडा मोटरसायकल मिळालेले आहेत. सदरचा तपास अ, पोलीस हेड कॉन्स्टेबल काजी करत आहेत.